भारतामध्ये, त्यात महाराष्ट्रामध्ये पण असे विजनरी लोक आहेत. पण दीपक साहेबांचं जे विद्यार्थ्यांसाठीची तळमळ आहे, क्वालिटी education कसं प्रोव्हाइड करता येईल, तुमच्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही एकदा भेट दिली तर तुम्हालाही त्या गोष्टी समजतील. नमस्कार. मागच्या आठवड्यामध्ये एका शाळेच्या ॲन्युअल फंक्शन निमित्त माझी लोकसेवा परिवारामध्ये व्हिजिट झाली आणि लोकसेवा प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून दीपक साहेबांचं काम बघण्यात आलं. त्यामध्ये पाषाणमधील ई स्कूल असेल, तसंच मिलिटरी स्कूल असेल netaji subhashchandra bose, त्यानंतर फुलगावला जी त्याच कॅम्पसमध्ये एक इंग्लिश मीडियम शाळा असेल, तर ह्या सगळ्या शाळा दीपक साहेबांनी प्रत्येक कोट काय काय लिहिलं आहे ते मला स्वतः तिथे जाऊन दाखवलं आणि हे सगळं बघून ह्या हॉस्टेलचं नियोजन असं, या पर्टिक्युलर बिल्डिंगमध्ये असं असं आमच्या माजी विद्यार्थ्यांचा फोटो, सो हे सगळं बघून एक अत्यंत आनंद ह्या गोष्टीचा वाटला की मी बऱ्याचशा आपल्या वेगवेगळ्या शाळा बघून आलेलो आहे, तसंच युरोपमधील वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज बघून आलेलो आहे. तर या सगळ्या गोष्टी केल्याच्या नंतर कळालं की भारतामध्ये, त्यात महाराष्ट्रामध्ये पण असे विजनरी लोक आहेत की जी लोकं राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजकार्यासाठी लोकसेवा परिवाराच्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक उपक्रम तर करतच आहेत, पण दीपक साहेबांचं जे विद्यार्थ्यांसाठीची तळमळ आहे की आमच्या शाळेचा, आमच्या संस्थेतला विद्यार्थी हा जागतिक दर्जाचा ऑलिम्पिक प्लेयर कसा बनेल, तो कसा चांगल्या एम्समध्ये जाईल, तो कसा चांगल्या IIT शाळेमध्ये जाईल, कॉलेजमध्ये जाईल आणि देशाला समृद्ध करण्यासाठी क्वालिटी education कसं प्रोव्हाइड करता येईल आणि याच्यासाठी ते जे कायम प्रयत्नशील असतात. आमची खरं तर ते वयाने फार माझ्यापेक्षा मोठे आणि कर्तृत्वाने मोठे आहेत, पण माझ्यासारख्या 30-32 वयाच्या मुलाला सरांनी 2 वर्षापासून सारखं आम्ही सतत कॉन्टॅक्टमध्ये आहोत आणि डॉक्टर अल देशमुख या शिक्षणतज्ज्ञ आणि राष्ट्रपती पुरस्कार व्यक्तीच्या माध्यमातून खरं तर आमची ओळख झाली आणि ह्या सगळ्या गोष्टी बाबी बघितल्याच्या नंतर मला असं आवर्जून पालकांना आव्हान करायचं आहे की तुम्ही जर या परिसरात, pashan परिसरात म्हणा किंवा phulgaon परिसरामध्ये म्हणा, या भागामध्ये असाल किंवा रेसिडेन्शियल स्कूलमध्ये विद्यार्थ्याला तुमचा प्रवेश किंवा चौकशी करत असाल तर एकदा अवश्य भेट द्या. त्यांचे व्हिजन जे मला वाटतात की खूप चांगल्या पद्धतीनं सक्सेसफुल होतील, तसंच तुमच्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही एकदा भेट दिली तर तुम्हालाही त्या गोष्टी समजतील. त्यामुळं मी सरांचे तसेच लोकसेवा परिवारातील जेवढे काही सदस्य अहोरात्र काम करत आहेत त्यासाठी त्यांना पण धन्यवाद. आणि परत एकदा लोकसेवा परिवारातर्फे तुमच्या बघणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांना धन्यवाद.